जी की खेळली जातीये टीम खडकवासला विरुद्ध टीम कोण टीम कोणती बालवडी. पहिलाच चेंडू होता, खूपच सुंदर चेंडू होता.
पहिला झटका बालवडी संघाला.
पहिल्या चेंडूवर मोठी विकेट भेटली ती म्हणजे कोण आहे रे, कोण गेला? सोमच्या स्वरूपात ही विकेट गमावली आहे बालवडी संघानं. खूपच सुंदर आणि अप्रतिम असा हा फलंदाज सोहम, जो की लेफ्ट हँडेड फलंदाज होता. पहिल्या चेंडूवर ट्राय केलं त्यांनी मोठा फटका मारायचा, परंतु थेट त्या ठिकाणी क्षेत्ररक्षणाच्या हातात चेंडू देऊन बसला आणि त्या ठिकाणी सोपा असा झेल त्या क्षेत्ररक्षकाने टिपला आणि पहिला गडी बाद केला बालवडी संघाचा. बालवडी संघाला हा पहिला धक्का, त्याची जागा पुढे चालवण्यासाठी आलाय तेजस, राईट हँडेड फलंदाज बालवडी संघाचा. आणि हा देखील सुरेख गोलन बॉल, खूपच सुंदर आणि अप्रतिम अशी गोलंदाजी. बालवडीचे संघ, बालवडी नाही काय खडकवासलाचा संघ अप्रतिम अशी गोलंदाजी करतोय. यावेळेस हवेमध्ये चेंडू, क्षेत्ररक्षक चेंडू खाली होतोय, निश्चितच झेल टिपणार आणि दुसरा गडी देखील बाद होतोय, तो म्हणजे बालवडी संघाचा तेजस यावेळेस बाद झालाय. झेलबाद हा देखील तेजस. अप्रतिम गोलंदाजी या ठिकाणी खडकवासला संघ. यावेळेस खोलवर टप्प्याचा चेंडू तितकाच सुंदर खोदून काढला, एक धाव पळून पूर्ण, एकाकडून मिसफील्ड, दुसऱ्याकडून देखील मिसफील्ड आणि या मिसफील्डचा फायदा उचलत पळून दोन धावा पूर्ण करतायत बालवडी संघाचे हे दोन्ही फलंदाज. या दोन धावांसोबतच बालवडी संघाचं सांख्यिक खातं खोललं जातंय आणि वैयक्तिक विकास देखील खातं खोललं जातंय. दोन फलंदाज खातं न उघडताच पवेलियनच्या दिशेने परतलेत. आता मात्र विकासने यावेळेस खातं खोललंय.
सुरेख चेंडू, खूपच सुंदर अप्रतिम अशी गोलंदाजी. हा बाल खडकवासल्याचा गोलंदाज काय नाव अमोल सटीक टप्प्यावर गोलंदाजी करतोय. सकाळपासून पाहिलं तर अत्यंत मोठमोठे फटके आपल्याला पाहायला भेटत होते. अक्षरशः एका षटकाला 31 रन या मैदानावर काढल्या, परंतु आता मात्र हा गोलंदाज सुरेख गोलंदाजी करतोय. सटीक टप्प्याचा मारा. आता देखील हा निर्धाव स्वरूपात चेंडू. यासोबतच हे षटक संपतंय. या षटक समाप्तीनंतर धावा झाल्या त्या दोन धावा झाल्यात. षटक क्रमांक 2 खडकवासला संघाकडून विक्रांत गोलंदाजी मार्कवर, स्ट्राईकवर असेल तो सुयोग. अक्क षटक मागचं तो नॉन स्ट्राईक एंडला उभा होता, यावेळेस मात्र स्ट्राईकवर येतोय. सुरेख चेंडू, अप्रतिम असा हा चेंडू विक्रांतचा, फिरकीचा बादशाह हा विक्रांत खूपच चांगलं फसवतोय फलंदाजांना. फलंदाज बॅट फिरून मोकळे होत आहेत, परंतु बॉल मात्र तोंडासमोरून वळून बाहेरच्या दिशेने निघतोय. यावेळेस खोलवर टप्प्याचा चेंडू खेळण्यासाठी असमर्थ, बॅट खाली घासली, चेंडू येऊन आदळला एसटीवर आणि एसटी चीत झाला तो म्हणजे सुयोग. संघाला तिसरा धक्का या सुयोगच्या स्वरूपात. सुयोग देखील आपलं खातं न उघडताच बोल्ड झालाय. आकाश एक नवीन फलंदाज मैदानात की ज्यांनी मागच्या षटकामध्ये मागच्या मॅचमध्ये तब्बल 31 धावा याच फलंदाजाने शेवटच्या ओव्हरमध्ये खेचल्या होत्या.
अक्षय निवडले होते. आकाश आहे काय अक्षय हो.
हाच ना स्वामी, तोच स्वामी ह्यानीच मारले होते ना मग अशी तुझ्या यायला तुला टाकून का ठेवतोय
इथं कोण बसलं होते ते आकाश नाव सांगितलं ते.
मग आकाशच नाव आहे की
आपलं अक्षय सांगितलेलं अक्षय.
अक्षय स्वामी, आकाश स्वामी म्हणला होता तो. हाच तो आकाश की ज्या, अरे हाच तो आकाश स्वामी, स्वामी त्यालाच म्हणतात ना.
स्वामी वेगळा. त्यामुळे
अरे तू काय येणार का रे बावळटा. सुरेख चेंडू आणि त्या ठिकाणी बॅटची कडा घेऊन चेंडू हवेमध्ये होता बऱ्याच काळ.
बऱ्याच काळ चेंडू हवेमध्ये होता त्या ठिकाणी, परंतु झेल मात्र झाला नाही. गोलंदाज चेंडूपासून लांबच राहिला. निर्धाव स्वरूपाचा हा देखील चेंडू. खूपच सुंदर सटीक गोलंदाजी खडकवासला संघाकडून होतीये. यावेळेस मात्र short पिच स्वरूपाचा चेंडू, हवेमध्ये चेंडू, क्षेत्ररक्षक चेंडू खाली होतोय आणि सोपा असा हा झेल चांगलंच फसवलंय आता देखील या फलंदाजाला. या फलंदाजाने मागच्या मॅचमध्ये खूपच सुंदर फलंदाजी करून सर्वांना मंत्रमुग्ध केलं होतं, सर्व प्रेक्षकांचे मन जिंकले होती. आता मात्र नक्कीच तो चुकी करतोय, फटका फसतोय आणि फटका जातोय तो म्हणजे क्षेत्ररक्षकाच्या हातात आणि झेलबाद होतोय तो म्हणजे आकाश स्वामी. नवीन फलंदाज मैदानात, फलंदाजी मार्कवर विशाल. धावा झाल्या त्या 2. हा आकाश देखील आपलं खातं न उघडताच पवेलियनच्या दिशेने वाटचाल केली आकाशने. यावेळेस खोलवर टप्प्याचा चेंडू, बायच्या स्वरूपात ही धाव. पुन्हा एकदा खोलवर टप्प्याचा, पुन्हा एकदा फसवतोय. खूपच सुंदर सटीक गोलंदाजी या ठिकाणी खडकवासल्याचा हा विक्रांत, ज्या विक्रांतने या षटकामध्ये 2 विकेट आणि 3 निर्धाव आणि 1 सिंगल अशी अप्रतिम अशी गोलंदाजी आपल्या संघासाठी केली. धावा झाल्या त्या किती? 3 धावा झाल्यात 2 षटकाच्या समाप्तीनंतर. यावेळेस फिरून फटका आलाय, क्षेत्ररक्षक चेंडू खाली येतोय आणि पुन्हा एकदा तोच निर्णय, झेलबाद होतोय तो म्हणजे खेळाडू कोण होता? विशाल आउटबॉल ना? विशाल हा देखील खातं न उघडताच पवेलियनच्या दिशेने वाटचाल करतोय. मागाची धाव बाईकच्या स्वरूपात आली होती.
दुसरा कोण आला?
हा नवीन फलंदाज, फलंदाजी मार्कवर विवेक.
यावेळेस मात्र अप्रतिम फटका आणि यावेळेस देखील क्षेत्ररक्षक चेंडू खाली आणि यावेळेस देखील जलबाद. काय करावं तेवढं कौतुक या संघाचं कमीच. गोलंदाजीचा सटीक मारा. सलग दुसरी विकेट या गोलंदाजांनी मिळवली. हा खडकवासल्याचा गोलंदाज बबलू.
कोण आहेत नवीन?
काय म्हणा खडक असला आणि आपला असंच काय
नवीन बॅटर मैदानात, काय नाव? शुभम. हा देखील सुरेख चेंडू टाकला होता.
रिंगणात कसं खेळायला लागेल.
या ठिकाणी एक धाव पूर्ण होतीये. खातं खोलतोय तो शुभम. आपलं वैयक्तिक धावसंख्येत 1 ने भर, धावसंख्या होती ती 4. यावेळेस खोलवर टप्प्याचा चेंडू पुन्हा एकदा निर्धाव स्वरूपाचा, धावसंख्या स्थिर 4. या ठिकाणी
सुजल पवारचं हेलिकॉप्टर भाड्याने दिलंय, ते चाललंय.
यावेळेस बॅटची कडा घेतली, खालच्या दिशेने चेंडू लागलाय आणि चेंडू गेलाय तो थेट क्षेत्ररक्षकाच्या हातात. कोणती चूक नाही या क्षेत्ररक्षकाची सुंदर झेल त्या ठिकाणी टिपलाय आणि कितवा गडी बाद केला?
चला ती पोरं म्हणतील
7वा गडी बाद केलाय
वैतागले एकमेकांना. या असं रिंगणातच बॉल, रिंगणाच्या बाहेरच बॉल.
बालवडी संघाचा. नवीन बॅटर मैदानात रवींद्र. शर्ट कसला?
आजा घ्यायला आजा 1 2 1 2. हा
पुढचा चेंडू नवीन बॅटर मैदानात, काय नाव घेतलं? रवींद्र. सुरेख फटका लेग साईडच्या दिशेने आणि धाव बाद हा रवींद्र. धावसंख्या झाली ती 5.
लय फास्ट झाली मॅच.
3 षटकानंतर 5 धावा झाल्यात. जयदीप नवीन बॅटर मैदानात. जयदीप
बघा की किती फास्ट मॅच झाली. हा
चौथं षटक, गोलंदाज दिग्विजय. निर्धाव स्वरूपाचा चेंडू, स्ट्राईकवर विशाल.
नका लिहू
विशाल आउट केलास का तू? विशाल खेळतोय.
हो, हाणला हाणला, हे सिक्स आहे. पोरं म्हणते एक बसला.
विशालच खेळतो ना? होय हो, विशाल खेळतो ना?
शुभमने मारला का?
खेळतो रे.
शुभमच्या बॅटमधून हा 6 धावा. खूपच कालांतराने खूपच वाट पाहायला लावली या षटकारा पाहण्यासाठी प्रेक्षकांना.
पाण्यासाठी पाणी.
तुझ्यासाठी पाण्यासाठी, बाकीच्यांसाठी पाण्यासाठी.
स्कोर सांग, स्कोर सांग.
धावसंख्या 11. यावेळेस स्टेप आउट करून सरळ दिशेने त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक, परंतु थोडीशी चुकी की झेलला ट्राय करायचं होतं त्याला, बॉल आणा.
दोन अंकी झाला का ना? दोन अंकी झाला का?
धावसंख्या झाली ती 15. 15 धावसंख्या झाली.
10 आणि 4 10.
कटकट नाही, हा पाच मारतेला काही.
अरे तेवढं अंतर त्याला घेतले. अरे चांगला गावला आणि नाही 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 नाही, बरं झालं.
या त्याच्या 2 धावा, या 2 धावांसोबतच धावसंख्या होती ती 17. शेवटची मॅच जी की खेळतीये बालवडी विरुद्ध खडकवासला. शेवटचं षटक, चौथं षटक टाकतोय दिग्विजय. हा खडकवासल्याचा गोलंदाज दिग्विजय आतापर्यंत खूप सुंदर गोलंदाजी केली होती, परंतु या चौथ्या षटकामध्ये एक षटकार एक चौकार आला. यावेळेस फटका मारलाय, परंतु चेंडू जातोय तो थेट क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी तैनात, झेलबाद झालाय. किती विकेट पडल्या? 9 धावा झाल्या, 9 विकेट पडल्यात. धावसंख्या झाली ती 17.
ए दादू, एकच विनिंग बघूया बरं का.
चला की मग तेच म्हणतोय याला.
17 धावा झाल्यात. ही शेवटची विकेट असेल.
अजून दोन पॉईंट.
आतापर्यंत एकही झेल या संघाकडून मिस नाही झाला या इनिंगमध्ये. खरंच कौतुक केलं पाहिजे, कारण परत पाहिलं तर सोप्यातला सोपा झेल देखील येतं या टेनिस बॉलवर मिस होत असतो, परंतु या ठिकाणी अवघडातला अवघड झेल देखील हे खेळाडू टिपतायत, खडकवासला संघाचे खेळाडू.
नाही दिले.
शेखर
आणि गोलंदाजी तर करावं तेवढं कौतुक कमीच या गोलंदाजीचं. आणि याबरोबरच हे षटक संपलं. षटक समाप्तीचा पंचाचा इशारा. घरी जाऊन चेक करा आता लाईव्हला, इकडे नका बघू. धावसंख्या झाली ती 18,
काय रे मोबाईल पाहिजे?
17 धावसंख्या झाली. जिंकण्यासाठी 18 धावांचं लक्ष.
अरे कटर बोला चल.
चला क्षेत्ररक्षक बालवडी संघ आतमध्ये चला, बालवडी संघ आतमध्ये चला. लाव जरा गाणी, गाणी लाव.
ग्राउंडवर तो मारतो या बाजी. आय मुंबईचा वंडर बॉय, नाव त्याचा फरदीन काझी. I मुंबईचा वंडर बॉय, नाव त्याचा फरदीन काझी. I मुंबईचा वंडर बॉय, नाव त्याचा फरदीन काझी. I मुंबईचा वंडर बॉय, नाव त्याचा फरदीन काझी.
हरदिन फरदिन नावाची चर्चा असते साऱ्या ग्राउंडवर.
हॅलो, चला सामना चालू करून घ्या.
टेनिस क्रिकेटचा हिरा तू, त्याच नाव गाजतय हो जगभर.
स्ट्राईकवर बबलू, नॉन स्ट्राईकवर विक्रांत. स्ट्राईकवर बबलू, नॉन स्ट्राईकला विक्रांत. गोलंदाज जयदीप. शेवटची मॅच कोण ठरणार या हाफचा विनर? खडकवासला विरुद्ध बालवडी. बालवडी संघाने प्रथम फलंदाजी करून 17 धावा बनवल्यात आणि 18 धावांचं लक्ष ठेवलंय ते या खडकवासला संघापुढं. 24 चेंडू 18 धावा. प्रथम फलंदाजीसाठी बबलू या 18 धावांचा पाठलाग करत असताना राईट हँडेड फलंदाज बबलू, लेफ्ट हँडेड गोलंदाज. पहिला चेंडू सुंदर चेंडू टाकलाय तो म्हणजे गोलंदाज जयदीपने. सुरेख फटका, गॅप मध्ये फटका येतोय बबलूच्या बॅटमधून आलेल्या या 4 धावा. पहिला चेंडू सुरेख टाकला होता, आता मात्र चेंडू टाकतोय तो म्हणजे फिरून फटका आलाय या बबलूच्या बॅटमधून 4 धावा. निर्धाव स्वरूपाचा हा चेंडू. अत्यंत शांत आणि संयमी चाललेली ही मॅच. खडकवासला विरुद्ध बालवडी. यावेळेस लोअर फुलटॉस स्वरूपाचा चेंडू आणि खूपच सुंदर थ्रो आला होता.
खूप सिरियस, खूप सिरियस ह्याच्यात मॅच.
हॅलो, पुन्हा एकदा हा खोलवर टप्प्याचा चेंडू तितका सुंदर खेळून खेळला, परंतु कोणतीच धाव नाही या चेंडूवर देखील. निर्धाव स्वरूपाचा हा देखील चेंडू. पुन्हा एकदा सटीक टप्पा, सटीक लाईन लेंथ आणि हा देखील निर्धाव चेंडू. संपली काय?
5 रन आले ओव्हरला.
नवीन गोलंदाज गोलंदाजी मार्कवर षटक क्रमांक 2 टाकण्यासाठी धावसंख्या झाली ती 5. धगधग वाढलं पाहिजे थोडंसं, हाय व्होल्टेज मॅच. यावेळेस फटका आलाय बबलूच्या बॅटमधून. किती पंच किती आताच्या षटकार या 6 धावा. यावेळेस बबलू ज्यांनी पहिल्या षटकामध्ये एक चौकार मारला होता या षटक
ते कशाला करतेस? अरे नको, बॅट्समन खेळतोय.
आणि यावेळेस सुरेख चेंडू टाकलाय, डायरेक्ट त्रिफळा चित केलंय बबलूला. रिव्हर्स बॅटने खेळण्याचा प्रयत्न होता, प्रयत्न मिस झालाय. चेंडू आदळला येऊन यष्टीवर. पहिली विकेट या बबलूच्या स्वरूपात खडकवासला संघाची पडतीये. षटकार. नवीन फलंदाज हा मैदानात आला होता दत्ता. या षटकारासोबतच जिंकण्यासाठी फक्त एका धावेची गरज खडकवासला संघाला, एका धावेची गरज.